नमस्कार, मी प्रल्हाद सोने. आपण पाहतात omsainews. अखिल महाराष्ट्र राज्य स्वस्त धान्य दुकानदार महासंघाचे राज्याध्यक्ष DN Patil यांच्या नेतृत्वाखाली जामनेर तहसील कार्यालयासमोर विविध मागण्यांसाठी जामनेर तालुका स्वस्त धान्य दुकानदार संघटनेच्या माध्यमातून धरणे आंदोलन करण्यात आले. मागील बऱ्याच वर्षापासून स्वस्त धान्य दुकानदार, केरोसिन परवानाधारकांच्या मागण्या, अडचणी व समस्या यावर महाराष्ट्र राज्यात शासन स्तरावर कोणतीही कारवाई व निर्णय घेण्यात आलेला नाही. माननीय अन्न नागरी पुरवठा मंत्री यांच्या उपस्थितीत दिनांक 10 जानेवारी 2024 रोजी राज्यातील संघटनेच्या पदाधिकाऱ्यांची महत्त्वपूर्ण बैठक घेण्यात आली होती. या बैठकीत राज्यातील स्वस्त धान्य दुकानदारांच्या मागण्या तसेच मार्जिनमध्ये 50 रुपयांची वाढ करण्याबाबत सकारात्मक चर्चा झाली असून लवकर याची अंमलबजावणी करण्यात येईल असे सुतोवाच करण्यात आले होते. परंतु आजपर्यंत या विषयावर कोणतीही चर्चा किंवा बैठक झाली नसून स्वस्त धान्य दुकानदारांच्या जीवनमरणाच्या प्रश्नांची शासन करीत असलेले दुर्लक्ष लक्षात घेता अखिल महाराष्ट्र स्वस्त धान्य दुकानदार व केरोसिन परवानाधारक महासंघाने आंदोलनात्मक पवित्रा घेतला असून येत्या विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनात या प्रश्नावर चर्चा होऊन शासनाचे लक्ष वेधावे म्हणून राज्यभर महासंघाच्या वतीने आंदोलन कार्यक्रम घोषित करण्यात आला आहे. राज्य शासनाकडून सकारात्मक भूमिका न घेतल्यास, कोणतीही शासन निर्णय न घेतल्यास दिनांक 1 ऑगस्ट 2024पासून राज्यातील सर्व 52 हजार स्वस्त धान्य दुकानदार धान्य वितरण करणार नाहीत असा इशारा निवेदनाद्वारे देण्यात आला आहे. निवेदनावर जिल्हाध्यक्ष तुकाराम निकम, तालुकाध्यक्ष तेजराव ठोंबरे, सचिव राजेंद्र देशपांडे यांच्या सह्या आहेत. या आंदोलनात जामनेर तालुका रेशन धान्य दुकानदार संघटनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अखिल महाराष्ट्र राज्य स्वस्त धान्य दुकानदार आज या ठिकाणी जमलेले आहेत. आज आपलं धरणे आंदोलन चालू आहे. नेमक्या मागण्या काय आपल्या आणि आपण कशासाठी तहसील समोर बसलेले आहात?
आज 27/6/2024 रोजी पूर्ण महाराष्ट्रामध्ये आमच्या राज्य संघटनेतर्फे आज राज्य अधिवेशन पण आहे. त्या निमित्ताने आमचं मागण्यांचं लक्ष वेधण्यासाठी, सरकारने आमच्या ज्या मागण्या आहेत त्या मंजूर करण्यासाठी आम्ही हे धरणं आंदोलन राज्यातील प्रत्येक तहसील कचेरीमध्ये आम्ही आयोजित केलेलं आहे. त्या अनुषंगाने प्रत्येक महाराष्ट्रातील प्रत्येक तालुका स्तरावर आम्ही राज्य संघटनेतर्फे आम्ही हे आंदोलन करत आहोत. धरणे आंदोलन जे आहे ते विविध मागण्यांसाठी आहे. आज कोरोनाच्या काळामध्ये आम्ही 80% जनतेला जे धान्य पुरवले आहे, आम्ही जीवाची पर्वा न करता आमचे याच्यामध्ये काही दुकानदार बांधव मृत्युमुखी पडले, त्यांनासुद्धा शासनाने आम्हाला काही एक मदत न करता आम्ही अहोरात्र ही जी सेवा देशासाठी करीत आहोत. परंतु आज सर्व घटकांना शासनाने, भारताने आणि महाराष्ट्र शासनाने पुरेपूर त्यांना लाभ दिलेला आहे, परंतु आम्हाला जो लाभ मिळायला पाहिजे, आमचं कुटुंबाचं निर्वाह जे व्हायला पाहिजे ते आजपर्यंत झालेलं नाही. आणि आम्ही जी सेवा देत आहोत ते तुटपुंज्या कमिशनवर आम्ही देत आहोत. आम्हाला फक्त 150 रुपये क्विंटल हे कमिशन मिळतं. आमचं वर्षानुवर्षे अशी मागणी आहे की आम्हाला कमीत कमी 300 रुपये क्विंटल तरी कमिशन मिळावं, धान्य स्वच्छ मिळावं, मोजून मिळावं. आणि सर्वात महत्त्वाचा जो मुद्दा आहे तो आज जनता आणि शासन याच्यामधील जो दुवा जर म्हटलं तर हा रेशन दुकानदार आहे. रेशन दुकानदाराला जनतेच्या काय मागण्या आहेत ते सर्वप्रथम समजतं. आज जनता जी येते, आज केशरी कार्डधारक जे आहेत, केशरी कार्डधारकांना त्यांच्यातनं जे फक्त 2% 3% जे लाभार्थी आहेत त्यांनाच धान्य पुरवलं जातं आणि त्यांनासुद्धा 5 वर्ष धान्य हे शासनातर्फे पुरवण्यात येत आहे. परंतु जे वंचित केशरी धारक आहेत म्हणजे NPH कार्डधारक त्यांना कुठलाही धान्याचा लाभ मिळत नाही. तर जनतेची अशी मागणी आहे की आम्हाला बाकीच्या लोकांना तर शासन फुकट धान्य देत आहे, परंतु जे आम्ही पैशाने सुद्धा धान्य विकत घ्यायला तयार आहे तर शासनाने आम्हाला विकत का होईना पण प्रत्येक धान्य दुकानातून NPH card धारकाला धान्य पुरवण्यात यावं अशी त्यांची मागणी आहे. तर शासनाने आमचा गांभीर्याने विचार करावा आणि आमच्या धरणं आंदोलनाचा विचार करून आम्हाला लाभ, आमचं कमिशन वाढवून द्यावं ही संघटनेतर्फे मी शासनाला विनंती करतो. त्याचप्रमाणे 27 जून 2024 आज आम्ही हे धरणं आंदोलन केलेलं आहे. त्यानंतर 2 जुलै आणि 8 जुलै या दिवशीसुद्धा आम्ही आंदोलन करणार आहोत. धन्यवाद.